पहिल्या प्रथम सर्व बंधू बहिणींना क्रांतिकारी मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आणि आज भीमगीत गाते, म्हणजे संदीप दादाने लिहिलेलं हे भीमगीत आहे आणि याच्यामध्ये शब्द इतके सुंदर आहेत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि तुमचं सर्वांचं स्वागत असो dikshabhumi singing चॅनलकडनं. तर बघा, आमचं तरी कॉन्ट्रॅक्ट कसं होतं पहिलं स्त्रियांचं, शेणच काढायचं लागायचं हो आम्हाला. आम्हाला म्हणजे थोडं आमच्या काळात थोडं बदल झाले दिवसाची, पण आम्ही बघायचो आमची आजी शेण झालवटी कराय जायची. पण आता बाबासाहेबांच्या कृपेनं हातातलं गेलं शेण आणि बाबांच्या कृपेनं हातात आलं पेन. म्हणजे किती आमच्या जीवनात बदल झालो. तर हेच भीमगीत आज मी सादर करते. डोकं ठेवील पायावर, डोकं ठेवील पायावर, मोठ्या मोठ्या त्या लोकान, केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान, केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. किती त्रास काढिला नाही अभ्यास सोडिला, आणि बॅलिस्टर झाला असा प्रभाव पाडिला. किती त्रास काढिला नाही अभ्यास सोडिला, आणि बॅलिस्टर झाला असा प्रभाव पाडिला. भट ब्राह्मण लाजल त्यांच्या क्रांतीच्या धाकान, भट ब्राह्मण लाजल त्यांच्या बुद्धीच्या झोकान, केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान, केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. बहुजनाला तारील काळ्या मनूला मारील, आया बायाचं दुःख त्याने बाजूला सारील. बहुजनाला तारील काळ्या मनूला मारील, आया बायाचं दुःख त्याने बाजूला सारील. बाण अचूक मारीला, बाण अचूक मारीला, त्यांच्या क्रांतीच्या रोखान, बाण अचूक मारीला, त्यांच्या क्रांतीच्या रोखान, केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. गेलं हातात लक्षण, आलं हातामधी पेन. भीमरायाचं देण, आम्ही झालो तर सुज्ञान. गेलं हातात लक्षण, आलं हातामधी पेन. भीमरायाचं देण, आम्ही झालो तर सुज्ञान. वैरी थरथरा कापला, वैरी थरथरा कापला, त्यांच्या क्रांतीच्या धाकान. वैरी थरथरा कापला, त्यांच्या क्रांतीच्या धाकान. केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. त्यांच्या बुद्धीच्या तत्वानं लिहिलं संविधान. लोकशाहीचं वरदान, आला संधी बंधूला मान. त्यांच्या बुद्धीच्या तत्वानं लिहिलं संविधान. लोकशाहीचं वरदान, आला संधी बंधूला मान. सारा भारत तारीला, सारा भारत तारीला, लेखणीच्या या टोकान. सारा भारत तारीला, लेखणीच्या या टोकान. केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. डोकं ठेवील पायावर, डोकं ठेवील पायावर, मोठ्या मोठ्या त्या लोकान. केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. केलं नवल धरतीवर भीमा आईच्या लेकान. जय भीम.